सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या सहित तीन सदस्यीय खंडपीठानं अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला एक निर्णय दिला जर रस्त्यामध्ये खड्डे असतील तासन तास प्रवाशांना रस्त्यावर खोळंब राहावं लागत असेल तर टोल द्यायचा कशाला आणि का द्यावा नागरिकांनी टोल का द्यावा असा प्रश्न सर्वोच्च न्यायालयानं विचारलेला आहे टोलची संकल्पाली ती रस्ते दुरुस्त करण्यासाठी सरकारकडे कर पैसे नाहीत म्हणून खाजगी क्षेत्रातून पैसे गुंतवणूक करून नागरिकांचा वेळ वाचावा वेगवान प्रवास व्हावा गाड्यांच एका लिटरचं जे काही आवरेज आहे ते वाढावं वा। आणि त्या बदल्यामध्ये काही पैसे टोलच्या स्वरूपामध्ये प्रवाशांनी द्यावा ही मूळ संकल्पना होती पण ज्या ठिकाणी तीन ते साडेतीन तासामध्ये पोहोचलं पाहिजे तिथे जर आठ आठ आणि दहा दहा तास लागत असतील तर हा टोल का द्यावा हा खरा प्रश्न आहे म्हणून मी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना एक नोटीस दिलेली आहे ही सध्या बेळगाव ते कोल्हापूर कोल्हापूर आणि कोल्हापूर ते पुणे हा जो सहा रस्ता करण्याचं काम चालू आहे रस्त्यात प्रचंड खड्डे आहेत पोलाचं काम चालू आहे कोल्हापूरहून पुण्याला तीन ते साडेतीन तासात पोचायला पाहिजे ते आठ तास लागत आहेत मग प्रवाशांनी टोल का द्यावा वाहनधारकांनी टोल का द्यावा आणि सुप्रीम कोर्टाचा जो अठरा ऑगस्टचा आदेश आहे त्याप्रमाणे तातडीनं टोल बंद करा अन्यथा मेहरबान सुप्रीम कोर्टाचे आदेशाचा अवमान केला म्हणून मला अवमान याचिका दाखल करावी लागेल अशा प्रकारची नोटीस माझ्या वतीनं ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दिलेली आहे मी एक आठवडाभर वाट बघेल आणि कोल्हापूर खंडपीठामध्ये मी ही अवमान याचिका दाखल करून हा टोल जोपर्यंत रस्ता पूर्णपणे बंद होत नाही तोपर्यंत वसूल करून देणार वास्तविक पाहता वाहनधारकांनी वाहन खरेदी करत असताना वन टाइम रोड टॅक्स भरलेला असतो त्याचबरोबर वाहन खरेदी करत असताना त्याच्यावर जीएसटी भरलेला असतो डिझेलवर सरचार्ज आहे एवढं सगळं असताना मग पुन्हा पुन्हा टोलच्या रूपानं हा कर सर्वसामान्यांच्यावर का कुठं गेलं तुमचं वन नेशन वन टॅक्सचं धोरण आणि हे कराचे किती प्रकार आहेत या सगळ्या गोष्टीचा वापर या याचिकेमध्ये या आम्ही करणार आहोत जवळजवळ छत्तीस तासापासून पावसाची उघडी फुगून सुद्धा शिरोळ हातकणंगले मिरज पलूस या तालुक्यामध्ये कृष्णा वारणा पंजंगा दुधगंगा या नद्यांच्या पाण्याची पातळी कमी होत नाही तर वाढत चाललेली आहे आणि याच मुख्य कारण पाण्याच्या प्रवाहाला निर्माण झालेले अडथळे आणि त्यामुळंच पाऊस थांबून सुद्धा ऊर ओसरत नाही हे खरं कारण आहे मी हे यासाठी सांगतोय कारण शक्तीपीठ महामार्ग झाला तर बुधगाव ते दानोळी हा रस्ता होत असताना जवळपास पंधरा किलोमीटरचा पन्नास फूट उंचीचा भराव पडणार आहे कृष्णा आणि वारणा नदीच्या पात्रामध्ये माणगाव ते पट्टण पडोली हा पूल होत असताना जवळजवळ आठ किलोमीटरचा भराव पंजिंगेच्या पात्रामध्ये पडणार आहे त्याचबरोबर नरसिंहवाडीला जोडणाऱ्या जे काही पोर्ट रस्ता आहे पोर्ट शाखा आहे त्याला सात किलोमीटरचा भराव पडणार आहे कात्यायनी मंदिर ते ज्योतिबा हा रस्ता तयार करत असताना जवळजवळ सात आठ किलोमीटरचा भराव पडणार आहे आणि हे भराव हे महापुरास कारणीभूत ठरणार आहे आणि म्हणून शक्तीपीठ महामार्गाला आम्ही विरोध करतोय आज जे शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करतायत काही स्वतःच्या स्वार्थासाठी काही आर्थिक का आमिषापोटी त्यांनी येऊन बघावं सध्या पूरस्थिती काय आहे दोनच दिवस पाऊस पडला आणि जवळपास वीस ते बावीस टक्के जमीन शिरोळ हातण तालुक्यात शिरोळ हातकणंगले मिरज वाळवा आणि पलूस तालुक्यातली पाण्याखाली गेलेली आहे अजून किती शेतकऱ्यांचं वाटोळं करणार आहात हा खरा प्रश्न आहे